नमस्कार, आज आपण करणार आहे तर बेसनापासून खमंग ढोकळा. तेही झटकीपट तयार होतोय, नो फेल रेसिपी आहे आणि अचूक प्रमाणामध्ये सांगणार आहे. अशा पद्धतीचा ढोकळा केला तर कधी बिघडणार नाही आणि मऊ जाळीदार लुसलुशीत असा ढोकळा करणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी पाणी घेतलेलं आहे, आपलं साधं पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची, पोहे खायचे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि साखर विरघळून घ्यायची. पहिलं साखर चांगले असं हलवत राहायचं आणि साखर चांगली एकत्र असं मिक्स झालं पाण्यामध्ये की त्यामध्ये लगेच आता 2 चमचे लिंबाचा रस टाकणार आहे. लिंबाच्या रसाऐवजी लिंबू सत्व टाकायचं, तुमच्याकडे नसेल तर लिंबाचा रस टाकायचं. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे. हे आपले भाजीचे 2 चमचे तेल टाकायचे, मीडियम साईजचे असतात ते. ते टाकून चांगले मिक्स करून घ्यायचं. तेल आणि लिंबाचा रस टाकल्यावर मिक्स करायचं. ते मिक्स करून जायचं. त्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे, तर बेसन पीठ चाळूनच घ्यायचं, अजिबात असं घ्यायचं नाही आहे. असं घेतलं असं बेसनामध्ये गाठे असतात, त्यामुळे चाळून घ्यायचं. 1.5 वाटी बेसन घेणार आहे, ज्या वाटीनं पाणी घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी बेसन घ्यायचं, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होतं आहे. आणि बेसन वाटीमध्ये घेताना असं चुपून भरायचं नाही किंवा हलक्या हाताने भरायचं नाही, असं चमच्याने एकसारखं पसरून भरायचं, म्हणजे बरोबर मेजरमेंट होतं आहे. आणि थोडीशी एक चिमूटभरच हळद टाकायची, जास्त हळद टाकायची नाही. जास्त हळद टाकली तर ढोकळा लाल होतं आहे, त्यामुळे थोडीशी चिमूटभरच हळद टाकायची किंवा नाही टाकलं तरी चालतं आहे. चाळून घ्यायचं सगळं, चाळून घेतलं की सगळं एकत्र फेटून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. ह्याच्यामुळे जास्त पाणी वापरायची गरज नाही, एवढ्या पाण्यामध्येच होऊन जातं आहे. याला 3 ते 4 मिनटासाठी चांगलं फेटत राहायचं. जरी गाठी जर नसेल तरी 3 ते 4 मिनटापट्टी फेटायचं. जेवढं तुम्ही चांगलं फेटता तेवढं ढोकळा असं मऊ होतं आहे आणि चांगलं फुगत आहे, जाळीदार ढोकळा होत आहे. त्यामुळे जेवढं फेटणं होईल तेवढं जास्त फेटून घ्यायचं. 4 ते 5 मिनटानंतर चांगलं फेटून झालं आहे, त्यावर झाकण ठेवायचं 10 मिनटासाठी. 10 मिनटानंतर ढोकळा करायला घ्यायचं. लगेच पीठ भिजवलं की लगेच घ्यायचं नाही आहे. आणि पीठ 10 मिनटं झालं भिजून की पहिलं पाणी ठेवायचं उकळायला आणि ज्यामध्ये आपण ढोकळा करणार आहे त्याला तेल लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये इनो किंवा सोडा असं टाकून घ्यायचं. ते पहिलं टाकायचं नाही आहे. इनोचं एक पाकिट घेतलेलं ते टाकून घ्यायचं पूर्ण आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, एक चमच्यावर पाणी टाकायचं. पाणी टाकून लगेच मिक्स करून घ्यायचं एकसारखं. आणि इनो टाकला की लगेच जास्त वेळ ठेवायचं नाही, त्यामुळं ते पटकन असं फेटून घ्यायचं. इथून पुढे पटपट कामं करून घ्यायचे, जास्त जेवढा हात फास्ट चलन तेवढा हात चलून घ्यायचा आणि चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. बघा पीठ किती छान असं एकदम फुगायला लागलेलं आणि कलर पण त्याचा चेंज झालेला आहे इनो टाकल्यावर. ते तेल लावल्या भांड्यामध्ये लगेच पीठ टाकून घ्यायचं, ते जास्त ठेवायचं नाही. आणि त्यावरती थोडंसं लाल तिखट टाकायचं. लाल तिखट टाकल्यामुळे दिसायला छान दिसते, नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे.
आणि इकडं पाण्याला उकळी आली, लगेच उकळत्या पाण्यामध्ये स्टँड ठेवायचं. आणि स्टँड ठेवलं की लगेच ते भांडं ठेवून टाकायचं, लगेच झाकण ठेवायचं, जास्त उघडं पण ठेवायचं नाही त्याला. लगेच बेक करायला ठेवायचं. 10 ते 12 मिनटं मोठ्या गॅसवरती ठेवायचा, बारीक गॅस करायचं नाही. मोठ्या गॅसवरती ठेवलं म्हणजे पाणी उकळत राहतं, त्याची वाफ बनत राहते, मग ढोकळा चांगला होत आहे. बारीक किंवा मिडियम जर केलं तर पाणी उकळत नाही, जरा कमी होतं आहे वाफेला, त्यामुळे ती ढोकळा चांगला वाफलत नाही. 10 ते 12 नंतर की छान असा वाफरलेला आहे. ते चाकू किंवा टूथपेस्ट घालून बघायचं, मधोमध घालायची, की चाकू क्लीन आलेला आहे. ढोकळा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा. एक तडका करण्यावर देण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं, त्या छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या उभ्या कापून ते टाकायचे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं आणि त्यात पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 2 चमचे साखर टाकायची. साखर विरघळेपर्यंतच उकळून द्यायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा, गॅस बंद करून टाकायचा. आणि असं पाण्यामध्ये लिंबूचा रस टाकल्यामध्ये आंबट गोड खूप छान असा ढोकळा लागत आहे. 10 मिनटानंतर बघा थंड झालेला आहे. त्याला आता कापायला घेऊ. पहिलं कडा ढिल्ला करून घ्यायच्या आणि मगच कापायला घ्यायच्या. कडा ढिल्ला केल्या म्हणजे पटकन असं ढोकळा निघत आहे. आणि थंड केल्यावर काढायचा, गरम गरम जर काढला तर तुकडे पडतात, त्यामुळे 10 मिनटासाठी थंड करून द्यायचा. त्यावरून एक प्लेट ठेवायची आणि असं स्टीम पालथं करून घ्यायचा, लगेच ढोकळा निघत आहे. थोडा हाताने टॅप करायचं वरनं, मग लगेच ढोकळा निघत आहे आणि एकदम असं चांगला ढोकळा निघत आहे. तेल किंवा बटर पेपर जर चांगलं लावून घेतलं तर ढोकळा अजिबात चिटकत नाही आहे. आणि आता कापून घेऊ, गरम गरम बी कापायचं नाही, थंड झालं आता त्याला कापून घ्यायचं. जसं पीस पाहिजे तसं आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे तसे करून घ्यायचे. आणि ढोकळा एकदम असं चांगला फुगलेला आहे, त्यामुळं कापताना कळत आहे ढोकळा चांगला फुगलेला आहे. आता हे चांगलं असं कापून झालं, त्यावरनं तडका टाकून घेणार आहे. तर एकसारखं चौकट तडका टाकायचा म्हणजे सगळीकडे चांगलं पाणी मुरतं आहे. आणि तडका टाकून झालं थोडीशी कोथिंबीर टाकायची वरनं आणि 10 मिनटासाठी असं ठेवायचं म्हणजे आतमध्येपर्यंत पाणी मुरतं आहे. आणि एकदा आंबट गोड खमंग असा ढोकळा तयार झाला, की ते मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.